Explainer ला सुरुवात करूयात. आजचं Explainer आहे तुमच्यासाठी पावसाळा तोंडावर असतानाचा गृहपाठ म्हणून. पाऊस येताना सोबत सोसाट्याचा वारा, पाणी, गारवा किंवा ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट घेऊन येतो. सध्या पाऊस कुठे पोहोचलाय तर सध्या मान्सून भारताच्या सीमेजवळ पोहोचलाय. तो केरळमध्ये केव्हाही दाखल होऊ शकतो आणि आपल्याला माहिती आहे की एकदा मान्सून केरळमध्ये आला की आठवड्याभरात आठ ते दहा दिवसात तो महाराष्ट्रात धडकतो आणि त्यानुसार यंदा मान्सून हा पाच जूनला महाराष्ट्रात येण्याची शक्यता कुलाबा वेधशाळेनं वर्तवली आहे. सध्याचा उकाडा पाहता पावसाचं मनमुराद स्वागत करायला आपण तयार आहोतच, पण पाऊस तोंडावर आलेला असताना आपण थोडी तयारी सुद्धा करायला हवी. अर्थात ठिकठिकाणच्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य सरकार त्यांच्या पातळीवरची तयारी करतीलच, पण आपणही सजग नागरिक म्हणून पावसाळ्यात आपल्या सुरक्षेची थोडी खबरदारी घ्यायला हवी आणि म्हणूनच आजचं Explainer त्याबद्दलच आहे. तुफान जोरदार मुसळधार पाऊस सुरू झाला की त्या पावसात एक थोडासा भीतीदायक फॅक्टर असतो आणि तो भीतीदायक फॅक्टर म्हणजे वीज. अवकाशात वीज चमकली किंवा आकाशात कडाडून वीज जमिनीवर पडली की आपल्याला भीती वाटते. ही भीती इतकी मनात बसली आहे की अगदी हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काळ्या कुट्ट अंधारात मुसळधार पावसात एखादी हिरोईन संकटात सापडलेली दाखवायचं असेल तर त्या सीनमध्ये थोडी भीती वाढवण्यासाठी या चमकलेल्या विजांचा इफेक्ट अगदी आवर्जून दिला जातो. एकंदरीतच काय तर पावसाळ्यात चमकणाऱ्या या विजेभोवती थोडं गूढ आहे, थोडं कुतूहल आहे आणि थोडी भीतीसुद्धा आहे. भीती यासाठी म्हणतोय की ही आकाशातून कोसळणारी वीज दरवर्षी कित्येकांचे बळी घेते, पण आपण थोडीशी जर काळजी घेतली, थोडीशी खबरदारी घेतली तर विजेमुळे होणारे हे मृत्यू आपण नक्कीच टाळू शकू. त्यासाठी काय करायचंय ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी वीज म्हणजे नेमकं काय हे अगोदर जाणून घेऊयात. पावसात काळ्या कुट्ट आकाशात लक्कन चमकणारी वीज ही एक नैसर्गिक आणि वैज्ञानिक प्रक्रिया आहे. वीज कोसळणं म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक क्रिया आहे. ढगांमध्ये साचलेल्या पाण्याच्या थेंबांचं घर्षण, बर्फ आणि इतर कण एकमेकांना घासल्यामुळे ही वीज तयार होते. या प्रक्रियेत ढगांमध्ये सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह आणि नकारात्मक म्हणजेच निगेटिव्ह असे दोन प्रभार तयार होतात. आकाशात तयार झालेली वीज आणि जमीन हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पोल, आपण त्यांना शाळेमध्ये शिकलोय त्यानुसार धनप्रभार आणि ऋणप्रभार एकमेकांकडे आकर्षित होतात आणि म्हणूनच वीज जमिनीवर कोसळते. आता विजा चमकत असताना कायम असं सांगितलं जातं की झाडाखाली उभं राहू नका.
मात्र बऱ्याच वेळा पावसापासून आसरा घेण्यासाठी आपण झाडाकडे धाव घेतो, पण वीज नेहमी झाडांवर किंवा माणसांवर का पडते, तर त्याचे सुद्धा काही शास्त्रीय कारणं आहेत, ती जाणून घेऊयात. वीज ज्यावेळी आकाशातून पडते त्यावेळी ती वाहण्यासाठी एक वाहक म्हणजे कंडक्टर शोधते. वीज ही प्रामुख्यानं उंच वस्तूंवर पडते, म्हणजे झाडं किंवा माणसं हे विजेचे गुड कंडक्टर म्हणजे चांगले वाहक मानले जातात. त्यामुळे वीज जमिनीवर पडताना झाड किंवा माणसावरच हटकून पडते असा अनुभव आतापर्यंत आलाय. ही जी चमकणारी वीज आहे ती भयानक विनाशकारी सुद्धा आहे. त्याची ताजी तीन उदाहरणं महाराष्ट्रातून समोर आली आहेत. राज्यात सध्या मान्सून सुरू झालेला नाही आहे, पण अवकाळी पाऊस सुरू झाला आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी विजा कोसळून मोठं नुकसानही होत आहे. हिंगोलीत एका घरावर वीज पडली आहे. वीज पडल्यानं घरातली विद्युत उपकरणं जळून गेली आहेत, त्यामुळे संबंधित कुटुंबाचं लाखोंचं नुकसान झालंय. तर तिकडे धुळ्यामध्ये वीज पडून एक बैलजोडी ठार झाली आहे. छोटू माळू माळी या शेतकऱ्याची ही बैलजोडी होती. तर लातूरच्या इंदर ठाण्यामध्ये वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. हा शेतकरी शेतात काम करत असताना त्याच्यावरच वीज कोसळली आहे. याशिवाय सुद्धा काही वीज कोसळून मृत्युमुखी पडल्याच्या बातम्या आलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या मान्सूनपूर्व पावसातच पडलेल्या या विजांमुळे इतक्या माणसांचा मृत्यू झालाय, प्राण्यांचाही बळी गेलाय आणि मालमत्तेचं सुद्धा नुकसान झालंय. भारतात दरवर्षी दोन ते अडीच हजार लोकांचा वीज पडून मृत्यू होतो याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, पण एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार एकोणीस पर्यंत एक लाखांपेक्षा अधिक लोकांनी विजेच्या तडाख्यामुळे आपले जीव गमावलेले आहेत. यावर्षी मार्च दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या अवघ्या एका महिन्यात भारताच्या बारा राज्यांमध्ये विजा कोसळल्या. त्यामध्ये किती जण दगावलेत तर एकशे बासष्ट जण दगावलेत. गेल्या वर्षी सुद्धा याच कालावधीत म्हणजे मार्च दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार मार्च दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान तब्बल सत्तावन्न जणांचे मृत्यू झाले होते. म्हणजे यंदा या मृत्यूमध्ये जवळपास एकशे चौऱ्याऐंशी टक्क्यांनी वाढ झालेली आहे. देशात वीज पडून होणाऱ्या मृत्यूमध्ये जवळपास सत्तावीस टक्के मृत्यू हे एकट्या महाराष्ट्रात होतात याची कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, कारण दरवर्षी अनेक शेतकरी आणि जनावरांचा वीज पडल्यामुळे महाराष्ट्रात जीव जातो. महाराष्ट्रासोबतच बिहारमध्ये सुद्धा वीज पडून सर्वाधिक मृत्यू होतात. बिहारला वीज कोसळण्याचा हॉटस्पॉट असं म्हटलं जातं. बिहारमध्ये सगळ्यात जास्त विजा का कोसळतात तर त्याची सुद्धा काही कारणं आहेत, ती कारणं आपण पाहूयात. बिहारमधलं वातावरण, ग्रामीण लोकसंख्या आणि विजेपासून बचावासाठीचे मर्यादित उपाय, याशिवाय हिमालयापासूनचं अंतर, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून बिहारमध्ये जास्त विजा कोसळतात. बिहारमधल्या वातावरणात जास्त आर्द्रता आहे, शिवाय हिमालय जवळ असल्यानं तिथून वाहणारे थंड वारे हे बिहारमधल्या उष्ण हवेशी धडकल्यामुळे विजा तयार होण्यासाठी पोषक वातावरण तयार होतं.
त्याचबरोबर बिहारमध्ये जास्त लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते शहरांच्या तुलनेत आणि शेतात काम करते, त्यामुळे विजांपासून बचाव करण्यासाठीचे पुरेसे उपाय किंवा जागरूकता या दोन्हींवर बिहारमध्ये लक्ष दिलं जात नाही, त्यामुळे सुद्धा मृतांचं प्रमाण वाढतंय. शिवाय वीज पडण्याचा इशारा देऊन सुद्धा त्याकडे बिहारमधले शेतकरी सपशेल दुर्लक्ष करतात. वातावरणात सतत होणारे बदल किंवा मोठ्या प्रमाणात होणारा पाऊस आणि जमिनीत असलेला ओलावा या सगळ्यामुळे बिहारमध्ये वीज कोसळण्याच्या जास्त घटना घडतात. बऱ्याच वेळा हवामान विभाग विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल असा इशारा देतो. हा इशारा गांभीर्यानं घ्यायची गरज आहे. विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्यांनी या इशाऱ्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, अजिबात दुर्लक्ष करू नये. आणि आता आपल्या विजेशी लढण्याची जी तयारी करायची असं आपण जे म्हणतोय ते नेमकं काय करायचंय त्या संदर्भात पाहूया. वीज चमकत असताना तुम्ही घराबाहेर असाल तर काय करायचं ते बघा. हवामान खराब असल्यास शेतातल्या कामांसाठी स्वतः जाऊ नका, जनावरांनाही सोबत घेऊन जाऊ नका आणि मासेमारी साठी सुद्धा घराबाहेर पडू नका. विजा चमकत असताना तुम्ही जर बाहेर असाल तर ताबडतोब सुरक्षित ठिकाणी जा, म्हणजे एखाद्या बंदिस्त इमारतीमध्ये आसरा घ्या. विजा चमकत असतील तर एखाद्या झाडाखाली अजिबात उभे राहू नका, कारण उंच झाडांकडे वीज प्रामुख्यानं आकर्षित होत असते, आत्ताच आपण पाहिलं. एखाद्या डोंगराखाली किंवा टेकडीखाली उभे राहू नका. विजा चमकत असताना तुम्ही जर प्रवास प्रवास करत असाल तर गाडीच्या काचा बंद करा. सायकल असेल, स्कूटर असेल किंवा उघडा ट्रॅक्टर, एखाद्या बैलगाडीमधून तुम्ही जर प्रवास करत असाल तर प्रवास थांबवून ताबडतोब सुरक्षित ठिकाणी आसरा घ्या. त्याचबरोबर धातूच्या वस्तूंपासून लांब राहा. विजेच्या खांबाजवळ अजिबात जाऊ नका, अजिबात उभे राहू नका. तसंच धरणं, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणांपासून सुद्धा लांब राहा. विजा चमकत असताना मोबाईल फोनचा वापर अजिबात करू नका. फक्त इतकंच नव्हे तर विजा चमकत असताना ग्रामीण भागातल्या नागरिकांनी आणखी नेमकं काय करायचं हे आपण तज्ज्ञांकडून सुद्धा जाणून घेऊयात.
वीज पडते पण लोकांच्या अंगावर वगैरे इतकी जोरात हे पडत नाही. पण जर तुम्ही ग्रामीण भागात असाल मुख्यत्वे तर वीज पडत असताना घराबाहेर जनरली पडू नका. घराबाहेर असाल तर झाडाचा आसरा घेऊ नका. म्हणजे एखाद्या मोकळ्या मैदानात तुम्ही असाल आणि जवळ झाड आहे, पाऊस पडतोय, विजा पडतोय तर झाडाखाली थांबू, अशा प्रकार करू नका. त्याच्यापेक्षा एखाद्या इमारतीत जाऊन तुम्ही थांबू शकता. परत दुसरं काय, त्यावेळेला आपल्याजवळ मोबाईल असतील, म्हणजे आजकाल सगळ्यांकडेच असतात, किंवा मग आपल्याकडे रेडिओ असतील हे बंद करून ठेवा. कारण काय होतं, त्याच्या अँटिन्यातून वीज तुमच्याकडे लगेच पोचायची शक्यता असते. कारण विजेला शॉर्टकट हवा असतो, म्हणजे प्रत्येकाला शॉर्टकट हवा असतो. शॉर्टेस्ट पाथसाठी ती शोधत असते. जवळ सायकल असेल, लोखंडी कुठल्या वस्तू असतील त्या हे करू नका. जोरजोरात वीज पडत विजा पडत असतील तर सरळ खाली बसून राहणे, म्हणजे जवळपास काहीच नाही यावं, झाडच आहे नुसती, झाडांमध्ये जाऊन तसं न करता खाली बसून राहणे हा एक चांगला उपाय आहे.
ऐकलं तज्ज्ञ काय म्हणतात ते? पण ही झाली विजा चमकत असताना तुम्ही घराबाहेर असाल तर काय करायचं याबद्दलची खबरदारी. पण जर विजा चमकत असताना तुम्ही घरात असाल तरी सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. काय काळजी घ्यायची आहे? कारण इमारतीतल्या घरांवरही वीज पडण्याची शक्यता असते आणि आता तुम्ही जर घरात असाल तर काय करायचं आहे आणि काय करायचं नाही हे सुद्धा पाहूया. विजा चमकत असतील तर घरातच थांबा. विशेषतः लहान मुलांना घराबाहेर अजिबात जाऊ देऊ नका. घराची दारं आणि खिडक्यांपासून दूर राहा. धातूच्या वस्तूंजवळ उभे राहू नका किंवा विजा चमकत असताना हेअर ड्रायर, इलेक्ट्रिक रेझर यासारखी उपकरणं वापरू नका. विजा चमकत असताना शक्यतो वाहत्या पाण्याशी संबंधित कामं म्हणजे आंघोळ असेल किंवा भांडी धुणं असेल, कपडे धुणं असेल असे प्रकार टाळा. विजेचा प्रभार हा इमारतीच्या प्लंबिंग आणि धातूच्या पाईप्समधून सुद्धा वाहू शकतो, त्यामुळे शक्यतो पाण्यात काम करू नका. याशिवाय इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर टाळा शक्यतो. थोडक्यात काय तर वीज पडून होणारे लाखो मृत्यू टाळणं सहज शक्य आहे. त्यासाठी हे छोटे छोटे उपाय तुम्हाला या एक्सप्लेनरमधून सांगण्याचा आमचा प्रयत्न होता. जाता जाता या विजा चमकण्याबद्दल एक इंटरेस्टिंग फॅक्ट आम्ही तुम्हाला सांगतो. ते म्हणजे व्हेनेझुएलामधल्या माराकायबो या तलावाच्या परिसरात सर्वाधिक विजा कोसळतात. या तलावाची भौगोलिक रचना आणि तिथलं वातावरण हे विजांसाठी अत्यंत पोषक आहे. वर्षात जवळपास दीडशे रात्री अशा असतात, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसांपैकी दीडशे रात्री अशा असतात की त्या रात्री विजांचं अक्षरशः तांडव सुरू असतं या परिसरात. प्रत्येक मिनिटाला इथं अठ्ठावीस वेळा वीज चमकते, म्हणजे एका रात्री तब्बल चाळीस हजार वेळा या माराकायबो तलावाच्या परिसरात विजा चमकतात. महाराष्ट्रापासून बिहारपर्यंत आणि भारतापासून व्हेनेझुएलापर्यंत विजेची ही गोष्ट सांगण्याचा हा प्रयत्न होता. आता पावसाळा तोंडावर आहे, पुढचे चार महिने आपल्याला पावसाळा आणि विजांचा लखलखाट अनुभवायचा आहे. त्यासाठी सज्ज राहा आणि आम्ही सांगितलेल्या सूचना नक्की लक्षात ठेवा.